मित्रांनो, आज आपण आलेलो आहे दादर वेस्टला वनमाळी हॉल इथे आणि आज आपण पाहणार आहोत म्हणजे बाप्पांसाठी लागणारे सर्व eco friendly makhar. हे का पूर्ण फुटता आहे का?
हा, हे पुठ्ठा वापरलाय पूर्ण. हो, पुठ्ठा आहे, प्लस ह्याला लाईट पण दिली आहे.
ओके, आता आपण समजा एक 1000 मध्ये देतो, आपल्यावर लाईट पण मिळणार आहे का आपल्याला?
हो हो हो, त्याच्यामध्ये तुम्हाला लाईट पण येणार.
हा, हे वनमाळी हॉलमध्ये हरदेव आर्ट या आपण वर्कशॉपला भेट देतो आणि खूप सारे मकर आपण एकाच व्हिडिओमध्ये पाहणार आहोत.
आम्ही लोकांना खूप व्हरायटी द्यायचा प्रयत्न करतो.
हा,
आमच्याकडे 500हून अधिक व्हरायटी आहेत.
बापरे, हे बघा 1000 रुपयात आहे, पण कशा प्रकारे तुम्ही बघा छोट्या छोट्या मकरमध्ये काही ना तरी काही दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे.
हो,
हे तर हा आरामात बसेल ना?
सगळ्यात छोट्या साईज ह्याच्यामध्ये तुमची 1 फुटाची मूर्ती अशी एवढी एवढी 1 फुटाची मूर्ती. हा, हे राजस्थानीमध्ये आम्ही वर्क केलेलं आहे आणि हे ह्याला वेल्वेटचा कपडा लावून त्याच्यावरती टिकली वर्क केलेलं आहे.
बरोबर बरोबर. हा, ओके, हे लाकडाचं आहे.
हे पूर्ण लाकडाचं आहे. हा हा, हे पूर्ण लाकडाचं आहे.
हे अंदाजे बघता याच्यामध्ये किती फुटाचे बाप्पा
ह्याचे 2 फुटाची बाप्पा आरामात बसेल.
आरामात बसतील?
सनपॅक वापरलेला आहे ह्याच्यामध्ये, सनपॅक आहे, हे ग्रास वापरलेला आहे, हे आर्टिफिशियल फ्लावर्स वापरलेले आहेत आणि ह्याच्यामध्ये पण लाईट आहे.
ओके, हा, ओके, फ्लॉवर्स आहे ना. ओके, ह्याचं लाईट लावलेलं आहे का?
हा,
मस्त. आणि सर्व फोल्डेबल आहे.
सगळे फोल्डेबल आहेत. त्याचं पॅकिंग तुम्हाला असं येणार,
ओके ओके, असं बॉक्स पॅकिंग येणार पूर्ण.
असं, हा, असं बॉक्स पॅकिंग येणार. जे हे रबर शीट वापरलेलं आहे हे पूर्ण.
रबर शीट आहे का ती?
हो, हे पूर्ण एक दाबून लावलं की तुम्हाला कळेल रबर शीट आहे.
हा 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 हा, हे बघा, बघताय तुम्ही.
हे इथे दाखवू शकता तुम्ही, हे रबर शीट आहे.
ओके ओके, लाकडाचे.
हे सगळे लाकडाचे मकर आहेत, त्याच्यामध्ये लाईट आणि लाकूड दोन्ही. आणि हे खूप
आता तुम्हाला दाखवतो हरदेव आर्ट्सने यावर्षी काहीतरी नवीन आणलेलं आहे बघा. आणि लाईट आल्यामुळे जरा त्यामध्ये इफेक्ट पडतोय.
लाईट, हा, आणि बाप्पा बसल्याच्या नंतर सगळीकडे बाप्पा दिसणार.
हा, आणि हे जे दोन बघतोय मी, त्याच्यामध्ये ह्याचे जे पार्ट आहेत ते असे ते एवढं चौरंगासारखे केले ना झाडे.
चौरंगासारखं केलेलं आहे ते. हो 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 हो, हा चौरंगासारखं केलं नाही, हे सॉलिड आहे.
बापरे, किती मजबूत आहे ना हे.
म्हणजे हे पूर्ण ह्याच्यावरती बाप्पा असाच बसवू शकतो.
हा भाई, अष्टविनायक बघतोय आपण.
हे अष्टविनायक आहे. हे सगळं फोमच आहे, सगळं फोम आहे.
ओके, हे फोम आहे ना सर्व. हे पण यावर्षी नवीन आणले, गेल्या वर्षी नव्हतं हे.
हो हो, अष्टविनायक. सो अष्टविनायक म्हणून आम्ही अष्टविनायक पूर्ण वरती लावलेले आहेत. आणि हे मोठं मकर आहे, ह्याच्यामध्ये तुमच्याकडे 3-3.5 फुटाची मूर्ती आरामात बसेल.
आरामात बसेल ना,
ह्याच्यामध्ये नाही म्हटलं तरी 3-3.5 फुटाचा बाप्पा आरामात बसेल, आरामात.
आरामात बसेल ना. बापरे, आणि याच्यावर काम कसं केलं फक्त दाखवतो तुम्हाला.
कारण 4 फुटाचा त्याचा पिलरच 4 फुटाचा आहे.
हो, हा पूर्ण म्हणजे फोम आहे का?
फोम आहे, सगळा फोम आहे, एकदम हलका आहे, एकदम म्हणजे एकदम हलका आहे.
पूरा फोम आहे, म्हणजे हलका असणार एकदम पूर्ण. ओके, हे बघा, अरे हा भारी वाटत लाईटीमुळे ना उठाव दिसतं एकदम ना, 3D look आहे.
सगळ्यामध्ये लाईट्स आहेत.
हा मस्त. आणि मागे बाजूला तुळस पण दिलेली आहे.
हो हो हो, बाप्पा ठेवल्याच्या नंतर तिथे खूप सुंदर, खूप सुंदर दिसत.
हे बघा, छान आहे ना. हा, किती लुक भारी वाटेल ना, छान दिसेल.
हे एक 5 फूट आहेत, 6 फूट आहे, 8 फूट पण येतं.
हा, ओके
सो आणि जर तुम्हाला हे नसेल करायचं, तुम्हाला ही सुट्टी फुलं आहेत, जसं तुम्हाला हवंय तसं तुम्ही ते अरेंज करू शकता.
ओके, अरेंज करू शकतो ना.
तुम्हाला हा कलर थीम प्रमाणे तुमच्या सगळ्या प्रकारची फुलं आहेत.
सर्व प्रकारचे आहे.
हे सगळ्या लड्या आहेत फुलांच्या.
हा, आर्टिफिशियल फ्लॉवर ह्या माळा आहेत सगळ्या.
सो ह्या लड्या आहेत, हा ते मॅट आहेत.
ओके, गणपती बाप्पा मोरया. नमस्कार मित्रांनो, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये आणि मी तुमचा मित्र समीर मांजरेकर घेऊन आलो तुमच्या त्यात नवीन ब्लॉग. मित्रांनो, आज आपण आलेलो आहे दादर वेस्टला वनमाळी हॉल इथे आणि आज आपण पाहणार आहोत म्हणजे बाप्पांसाठी लागणारे सर्व इको फ्रेंडली मखर. अगदी पुट्टा, फोम, रबर आणि सनबोर्ड पासून हे सर्व मखर बनवलेले आहेत. 1 ते 3 फुटाच्या बाप्पांचे तुम्ही आरामात यामध्ये बसवू शकता. खूप छान असे मखर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्ही हे सर्व पाहणार आहात. तर मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ खूप असा इन्फॉर्मेटिव्ह होणार आहे, त्यामुळे व्हिडिओमध्ये बनून राहा आणि आजचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, कमेंट करा आणि तुम्हाला आवडला तर जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून सर्वांकडे तुम्ही खरेदी करताय. तर खूप सारे हे मखर तुम्ही पाहता, सर्व इको फ्रेंडली मखर आहेत आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण सर्व कव्हर करणार आहे. आणि यावर्षी ना खूप खूप सारी छान अशी व्हरायटी आलेली आहे, तुम्ही समोर पाहू शकता. तर आपण आजच्या व्हिडिओमध्ये सर्व हे कव्हर करणार आहे. आणि आज यावर्षी जसं की आपण म्हणतो ना की काहीतरी नवीन हे तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहे. तर चला मित्रांनो, कोणतीही वाट न पाहता आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. गणपती बाप्पा मोरया. मला ह्या हरदेव आर्ट्समध्ये यायचं असेल, हे बघा असा बॅनर लावलाय. तर हे कोणीकडे सांगतो तुम्हाला, ही आहे छबिलदास गल्ली आहे. समोर बघताय ते छबिलदास हायस्कूल आहे, त्याच्याबरोबर समोर तुम्हाला हे हरदेव आर्ट्स हे पाहायला मिळतंय. आणि यावर्षी 29वं वर्ष आहे आणि यावर्षी खूप जय्यत तयारीने केलेली आहे बा. तर मग बोलतात ते तोरण वगैरे लावलेले आहेत आणि आपण बघितलं तर आर्टिफिशियल फ्लॉवर्स आहेत आणि आतमध्ये सर्व हे तुम्हाला मकर पाहायला मिळणार इको फ्रेंडली. खूप सारे म्हणजे प्रदर्शन भरलेलं आहे. तर मित्रांनो, आपण आता हे वनमाळी हॉलमध्ये हरदेव आर्ट या आपण वर्कशॉपला भेट देतो आणि खूप सारे मकर आपण एकाच व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. सर्व आजचा व्हिडिओ मित्रांनो जास्तीत जास्त लाईक करून शेअर करा. तर जाऊया आतमध्ये. नमस्कार मॅडम, काय सांगाल आता हरदेव आर्टमध्ये यावर्षी काय नवीन पाहायला मिळणार आहे?
नमस्कार. हरदेव आर्ट्स मध्ये पहिलं तर वनमाळी हॉलमध्ये आमचं हे 29वं वर्ष आहे. हरदेव आर्ट्सला 29 वर्ष कंप्लीट झाली यावर्षी.
हा, ओके, हा
आणि आपल्याकडे इको फ्रेंडली मध्ये चटई आहे, कपडा आहे, सनबोर्ड आहे, पुठ्ठा आहे, बऱ्याचसं इको फ्रेंडली मटेरियल मध्ये आपण मकर बनवतो.
हा, ओके ओके ओके, म्हणजे इको फ्रेंडली सर्व बघायला मिळणार आहे.
सगळे इको फ्रेंडली आहेत आणि आपल्याकडे हजारापासून स्टार्टिंग आहे.
ओके ओके ओके, म्हणजे आपल्याकडे जी सुरुवात होते ती 1000 पासून.
मी तुम्हाला 1000 रुपयाचा मकर दाखवते. हा हा आहे.
ओके, 1000 आहे मकर आहे. खूप छान काम केलं याच्यावर ना.
हो, हे पुठ्ठा वापरलाय पूर्ण.
हे का पूर्ण फुटता आहे का?
हो, पुठ्ठा आहे, प्लस ह्याला लाईट पण दिली आहे.
ओके, आता आपण समजा 1000 मध्ये देतो, आपल्यावर लाईट पण मिळणार आहे का आपल्याला?
हो हो हो, त्याच्यामध्ये तुम्हाला लाईट पण येणार.
ते छान आहे बा, मस्त असं डिझाईन केलं बा. मध्ये आम्हाला ते माहिती अर्धा फुटाचा बाप्पा म्हणजे म्हणतात ना लहान,
अगदी अगदी एवढा एवढा मस्त बाप्पा त्याच्यामध्ये बसला.
1.5 दिवसाचा बाप्पा ते आरामात सेलिब्रेट करू शकतात ना.
हा, आरामात आरामात आरामात.
बरं, आणखीन एक असं एक छोटं बघतोय,
अजून एक आहे, हा एक आहे.
हे पण 1000 का?
हो
1000. मस्त छोटे छोटे गेटअप पण छान केलं एकदम पूर्ण.
हो, हा पण हो, आणि त्यालाही लाईट आहे, फक्त तुम्हाला प्लग लावायचा आहे त्याला.
प्लग लावायचा आहे.
हा हो,
हे बघा, 1000 रुपयात आहे, पण कशा प्रकारे तुम्ही बघा छोट्या छोट्या मकरमध्ये काही ना तरी काही दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. हे पूर्ण फुटत आहे ना, मस्त आहे.
पूर्ण पुठ्ठा आहे.
1000च्या आपण म्हणतात फुट्ट्यामध्ये मकर पाहायला मिळतात आणि खूप सारे आहेत त्यांच्याकडे. तुम्ही या इकडे. आता आपण जसं की 1000 मध्ये बघतोय, तर आता त्याच्या पुढे कुठलं बघूया आपण.
आता मी तुम्हाला एक 1500च्या आसपास दाखवते.
ओके, आता आपण जाणार आहोत ते म्हणजे 1500चे मकर. खूप सारे मकर आपल्याला एकाच ठिकाणी पाहायला मिळतात.
हे जे छोटे मकर आहेत ना, हे सगळे 1500चे आहेत.
ओके, 1500 मध्ये सर्व आहेत ना.
हा सगळ्यात छोट्या साईज, ह्याच्यामध्ये तुमची 1 फुटाची मूर्ती अशी एवढी एवढी 1 फुटाची मूर्ती बसेल आरामात.
ओके, पण हे सर्व हा आरामात बसेल ना. याच्यात समजा आता हा जो पार्ट आहे हा कुठला आहे?
हा,
हे मटेरियल आहे पुट्ट्यात वापरलेला ना, संपूर्ण पुट्ट्यामध्ये ना.
हे पण पुठ्ठा वापरलेला आहे पूर्ण. हो, सगळ्या पुठ्ठ्यामध्ये आहे हे.
ओके, आणि बघू शकता याच्यामध्ये शिवशंकर आहे, डमरू दाखवलेला आहे, याच्यामध्ये गेट आहे, याच्यामध्ये जास्वंदी वगैरे दाखवलेलं आहे. म्हणजे प्रत्येक काही ना काहीतरी लुक केलेलं आहे ना, मस्त आहे की छान छान आहे. हो, हे सर्व आपण 1500 मध्ये पाहतोय, मस्त.
आता हे आहेत 2000चे.
ओके, आता आपण हे बघतोय ते.
हे थोडे लाकडामध्ये आहेत, पण हे लहान साईज आहे.
ओके
ह्याच्यामध्ये ही साईज, ही साईज, ही साईज आणि ही, असे 4 साईजेस मध्ये आहेत.
ओके, आणि हा थोडा लुक जरा वेगळा वाटतोय.
हा, हे राजस्थानीमध्ये आम्ही वर्क केलेलं आहे आणि हे ह्याला वेल्वेटचा कपडा लावून त्याच्यावरती टिकली वर्क केलेलं आहे.
बरोबर बरोबर. हा ओके, हे लाकडाचं आहे.
हे पूर्ण लाकडाचं आहे. हा, हे पूर्ण लाकडाचं आहे.
ओके, म्हणजे पूर्ण हे आपण सनबोर्ड असं बघू शकतो ना, मस्त आहे.
सनबोर्ड, लाईक सनबोर्ड.
हे राजस्थानी मकर आहेत.
हो, ह्याची सुरुवात 2000 पासून आहे.
त्याच्यामध्ये सुरुवात कितीपासून होते? ओके, 2000 आहे ना. आता आपण बघतोय ही आपली शंकरांची पिंडी आहे दाखवलेली आहे. आणि तसं समोर फ्रंटला पण तसं ते बनवलेलं आहे का, म्हणजे थीम तशी आहे, मोराचं बघतोय आपण. आणि जसं राजस्थानी वर्क बोलतो ना तसं ते पाहायला मिळतं ना सर्व.
हा, तसं ते आहे.
सर्व हे 2000. मग जसं आपण वर जातो असं हे कसं असतं?
हा, ते 2000 आहे. हे 3000च्या आसपास आहेत सगळे.
ओके, हे तर 3000 आहेत.
हे 4000 आहेत, ते वरचे 5000 आहेत.
ओके ओके, जसं म्हणजे साईज असे प्राईस वाढेल ना.
जशी तुमची साईज वाढणार तशी त्याची प्राइस वाढते.
मस्त अगं, हे पण मस्त मोठं वाटत आहे एकदम छान. हे अंदाजे बघता याच्यामध्ये किती फुटाचे बाप्पा आरामात आरामात बसतील ना, मस्त.
ह्याचे 2 फुटाचे बाप्पा आरामात बसेल.
आणि सर्व फोल्डेबल आहेत.
सगळे फोल्डेबल आहेत. त्याचं पॅकिंग तुम्हाला असं येणार,
ओके ओके, असं बॉक्स पॅकिंग येणार पूर्ण,
असं, हा, असं बॉक्स पॅकिंग येणार जे तुम्ही घेऊन जाऊ शकता आरामात, आरामात, आरामात.
ते आरामात नेऊ शकतो घरी ना. जसं की आता आपण हे तर राजस्थानी म्हणतात ना मटेरियल, तर त्यामधले पाहिलं. तर आता पुढे एक असं कुठलं पाहायला मिळेल जसं की हा
आपल्याकडे हे आहे, हे पण पुठ्ठ्यामध्येच आहे, हे पण पुठ्ठ्यामध्येच आहे.
हा, पण थोडं वेगळं.
रबर शीट, हे रबर शीट मध्ये केलेलं आहे.
हा हा,
सो ह्याचे पण, हे पण खूप सुंदर काम केलेलं आहे, खूप नाजूक काम आहे.
आणि हे टेम्पल वाटतं एकदम, मंदिराचा कळस बघू शकता.
हा गोल्डन टेम्पल आहे हे.
हे बघा ना, छानच काम केलंय ह्याच्यामध्ये.
हा, हे खूप सुंदर आहे. ह्याच्यामध्ये सुद्धा सायझेस आहेत, पण ह्याची रेंज आहे ती 3000च्या वरती आहे. म्हणजे जशा साईज घेणार तशी त्याची प्राइस वाढणार.
ओके ओके, सुरुवात 3000 पण सुरुवात आहे ना. हे बघा, आपण बघू शकतो.
3000 पासून स्टार्टिंग.
ह्याच्यामध्ये लाईट वगैरे आहे का? असं लाईट नसेल, पण याचे पण जर कलर थीम बघू शकतो ना, एकदम मस्त वाटते ना, मंदिरासारखं लुक वाटतं.
नाही नाही, ह्याच्यामध्ये लाईट वगैरे काही नाही, पण तुम्ही लावू शकता. हा हा हा, आता आपण हे बघूया.
आता आपण काय बघूया.
ही सगळी जी रेंज आहे ती एक 3-3.5 हजाराच्या पुढे आहे सगळी.
हा
हे मोठे आहेत, 2.5 फुटाचे बाप्पा ह्याच्यामध्ये आरामात बसणार.
ओके, आराम बसेल ना, मस्त.
हा
मागे जाळी आहे बॅकड्रॉपला.
हा, हे छोटे, हे सनपॅक वापरलेला आहे ह्याच्यामध्ये, सनपॅक आहे, हे ग्रास वापरलेला आहे, हे आर्टिफिशियल फ्लावर्स वापरलेले आहेत आणि ह्याच्यामध्ये पण लाईट आहे.
आणि हा ओके, हा ओके, फ्लॉवर्स आहे ना. ओके, ह्याचं लाईट लावलेलं आहे, म्हणजे ह्या लाईट लागणार.
हा, ती लाईट लावलेली आहे सगळे. हे सगळे दिवे आहेत, सगळं लाईट लागणार ती.
ओके, ही अंदाजे काय किंमत सुरू आहे पहिल्या?
ह्याचे 3500 पासून पुढे. ह्याच्यामध्ये सगळ्यांमध्ये सायझेस आहेत.
पुढे साईजच आहे ना. तर आता मग जशी आपण हे सर्व एकाच साईजने बघतोय, पण प्रत्येकावर काम वेगळं केलं. जसं इथे ग्रास आहे, तिथे ग्रास नाही, पण वेगळं दिसतंय काहीतरी ना, मस्त वाटतं एकदम, भारी आहे.
नाही आहे.
एक मस्त. हा, हे मटेरियल वेगळं आहे का?
हे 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 रबर शीट वापरलेलं आहे हे पूर्ण.
फोम आहे, रबर शीट आहे का ती?
हो, हे पूर्ण एक दाबून लावलं की तुम्हाला कळेल रबर शीट आहे.
हा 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 हा, हे बघा, बघताय ना तुम्ही.
हे इथे दाखवू शकता तुम्ही, हे रबर शीट आहे.
ओके, मस्त. म्हणजे मला वाटते हे मी घेतल्यानंतर एक 2 वर्ष आरामात यूज करू शकतो.
हे 5 वर्ष आरामात टिकतं, आरामात.
आरामात यूज करेल ना? हो, मस्त आहे. काय 3500 पण सुरुवात आहे. तुम्ही इकडे नक्की भेट द्या.
हो, 3500 पासून सुरुवात आहे.
हा, भेट द्या इकडे.
त्यामुळे जसं जेवढा मोठा घेणार तेवढी त्याची प्राइस वाढ.
हा, आणि जसं क्रिएटिव्हिटी असेल तसं अजून फरक असणारच आहे ना?
अगदी अगदी अगदी. जर त्याच्यामध्ये जास्त आपण जर जास्त काम असेल तर त्याची प्राइस तेवढी वाढते.
काम केलं असेल, प्राइस वेगळी असेल.
आणि हे सगळी लाकडाची रेंज आहे. हे सगळे लाकडाचे मकर आहे.
ओके, लाकडाचे.
त्याच्यामध्ये लाईट आणि लाकूड दोन्ही. आणि हे खूप म्हणजे ठीक आहे, ह्याचे 4000 पासून पुढे रेंज आहे.
हा,
तुम्हाला हवंय तसं लुकच वेगळा आहे तो.
पण हा लुकच वेगळा वाटतो ना? वा, ते सर्व लाकडाचं आहे, पूर्ण लाकडाचं आहे ना?
आणि हे तुमचे खूप चांगले सगळे लाकडाचे आहेत.
हा, आणि हे जे दोन बघतोय मी, त्याच्यामध्ये ह्याचे जे पार्ट आहेत ते असे, ते एवढं चौरंगासारखे केले ना झाडे.
चौरंगासारखं केलेलं आहे ते. हो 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 हा चौरंगासारखं केलं नाही, हे सॉलिड आहे.
बापरे, किती मजबूत आहे ना हे.
म्हणजे हे पूर्ण ह्याच्यावरती बाप्पा असाच बसवू शकता.
बापरे, मस्तच आहे. हे बघा, हे पण हलका आहे एकदम, म्हणजे ठेवू शकता तुम्ही आरामात.
हो हो हो
आणि हे पूर्ण वेल्वेट आहे बघा, म्हणजे आरामात तुम्ही ठेवू शकता.
हो हो.
छान आहे बघा. आणि ही जी काय रेंज सुरू आहे आपल्याकडे?
ही 4000 पासून पुढे आहे.
सुरुवात आहे.
हो, ह्याच्यात छोटा मकर 4000, त्याच्या पुढे तुम्हाला खूप मोठे आहेत की जशी साईज आहे.
छानच आहे. जशी साईज अशी आहे ना?
हे आहे, ह्याच्या मागे तर अजून मोठे आहे.
हा, मस्त, छान आहे.
3-3.5 फुटासाठी सुद्धा लाकडामध्ये मकर आहे. 4 फुटाची पण मूर्ती बसेल.
लाईटीचा इफेक्ट मस्त दिला तुम्ही, छान वाटतं.
हा
हा एक झुला मग
हा हा झुला आहे, ते पण ह्या सेम ह्याच्यामध्येच आहे. हे पण असं सॉलिड आहे पूर्ण आणि हे पण लाकडामध्येच.
मस्तच वाटतं ना हे. पुरेपूर म्हणजे काहीतरी हे वेगळं बघायला मिळालं ना त्यावर्षी.
हा, भरीव आहे पूर्ण.
झुला असं दाखवलेला आहे, मागे प्रभाव बघू शकता, भारी मस्तच आहे हे.
हा.
आणि बसू शकता ना.
आणि तुम्ही डायरेक्ट बाप्पा ह्याच्यावरती बसवू शकता.
आणि हे जे लुक आहे ना, याच्यामुळे छान वाटतं.
हो.
हे साडीचं वगैरे म्हणजे म्हणतो ना, पैठणी वगैरे साईडचा यूज केलेला आहे.
हा, थोडस हा जरीच त्याला बॉर्डर दिलेली आहे.
हा, छानच आहे. हे एक भारी आहे ते पण सर्व. छान आहे, मस्त. हे आपण सर्व मगाशी हे कंटिन्यू बघतोय आपण की हे 3500च्या पुढे आहेत, जसं घ्याल तुम्ही असं.
हा,
त्रिशूळ आहे आणि शंकरांची पिंडी वगैरे दाखवली आहे. आणि सर्वांमध्ये लाईट आहे, लाईट आहे.
सगळ्यामध्ये लाईट आहे. सगळ्यांमध्ये लाईट आहेच असं नाही, पण आहेत लाईट.
हा, मोस्ट ऑफ आहेत ना
मोस्ट ऑफ the मकरांमध्ये लाईट आम्ही केलेले आहेत ह्या वर्षी.
केलेल्या वर्षी
अगदी हलके काही असतील त्याच्यामध्ये, नसतील लाईट.
नसेल. हा, बरेच. हा तुम्ही म्हणता पूर्ण लाकडाचा आहे, किंवा हा एक वेगळा लुक आहे.
हम्म हम्म हा, हे तर मंदिर बनवलेलं आहे.
आणि हे तर तुम्ही मस्त एक पूर्ण मंदिरच उभं केलंय, छानच आहे हो, मस्तच आहे. हा फोल्डेबल असणार पूर्ण ना?
हो, सगळे फोल्डेबल आहेत मकर.
छानच आहे बघ. आतमध्ये हा कपडा लावला वेल्वेटचा आहे.
हा, वेल्वेटचा कपडा आहे.
आणि हा मस्त पाट आहे, डायरेक्टली बाप्पांना बसवतो मी.
हा.
छानच आहे बघा. थोडं पण त्या साईडला जाऊ आता कुठला, जसं की आपण बघतो इकडे एकापेक्षा एक अशी मंदिरं बघतोय आपण.
हो, ही मंदिरांची रेंज आहे. मंदिरांची ही छोटी रेंज आहे. हे सगळ्यात छोटं मंदिर आहे आपल्याकडे.
ओके, हा पूर्ण पुट्टा आहे का?
हा हा पूर्ण पुठ्ठा आहे.
पूर्ण पुट्टा आहे ना, मस्तच आहे.
हा हा
आणि हे मागे आता बघतो ह्याच्यात फोटो,
हे शीश महल आहे.
अरे जबरदस्त, नवीनच आहे.
हे ह्यावेळेच एक नवीन अट्रॅक्शन आहे.
मी आतून तुम्हाला दाखवतो. हरदेव आर्ट्सने यावर्षी काहीतरी नवीन आणलेलं आहे बघा. आणि लाईट आल्यामुळे जरा त्यामध्ये इफेक्ट पडतोय.
लाईट, हा. आणि बाप्पा बसल्याच्या नंतर सगळीकडे बाप्पा दिसणार त्या, तसं त्याचं केलेलं आहे थोडस.
हा, आणि बॅकड्रॉपला आरशामध्ये बाप्पा दिसतील ना.
आरशामध्ये सगळीकडे बाप्पा दिसणार असं त्याचं केलेलं आहे.
आणि मग खांब्यावर पण काम केलेलं आहे काय बघा.
हो, खांबांवरती पण काम केलं.
आणि काच आहे, मिरर वर्क पूर्ण, म्हणजे मिरर हा टेम्पल आहे.
मिरर वर्क आहे पूर्ण. हा.
सो दोन दोन स्वस्तिक आहेत हे बघा. आणि असं यांचा लोगो आहे HA Hardev arts. हे सर्व फोम मध्ये आहेत ना?
हो, सगळे फोम मध्ये आहेत.
ओके, हा एक मंदिराचा लुक आहे. आणि ह्याला जे कलर स्प्रे पेंटिंग मस्त झाले वाटतंय, छान.
हा भाई अष्टविनायक बघतोय आपण.
हे अष्टविनायक आहे. हे सगळं फोमच आहे, सगळं फोम आहे.
ओके, हे फोम आहे ना सर्व? हे पण यावर्षी नवीन आणले, गेल्या वर्षी नव्हतं हे, गेल्या वर्षी नव्हतं ना?
हो हो, अष्टविनायक नव्हतं हे गेल्या वर्षी, हे नवीन आहे. हे होतं गेल्या वर्षी, हे लोकांना जास्त आवडले हे दोन, म्हणून ह्या वर्षी परत रिपीट केले.
छानच आहे. हा, यावर्षी रिपीट केलं आपण ना. आणि एक मस्त एक मंदिर आहे पूर्ण उभं केलेलं आहे, मस्त आहे ना.
अजून ते पण मस्त मंदिर आहे.
मॅडम साधारण एक आपण हीच फक्त लेंथ सांगू शकतो, एक काय असेल म्हणजे साधारण
हे एक 4-4.5च्या पुढे सगळे मोठे मकर आहेत सगळे, ह्याच्यामध्ये 3-3 फुटाच्या मूर्त्या बसणार.
4 4.5. हा, हे तुम्ही अंदाज सांगतो मग किती मोठा असेल. हा बघा, आता 3 फुटाचा बाप्पा आराम बसेल, एवढा मोठा आहे.
आरामात आरामात.
आणि आता एक 4 4.5 पासून म्हणतात ना हे सुरू आहे.
एक मिनिट.
आता आपण बघतो इकडे की असं कमळ आहे बॅकड्रॉपला आणि छान मस्त काहीतरी दाखवण्याचा प्रयत्न आहे.
रबर शीट आहे, ही पण रबर शीट आहे, 3D look आहे.
आणि 3D look वाटतं ना जरा.
इथे लाईट आहे आणि इथे लाईट आहे.
ओके, लाईट आल्यावर 3D look अजून जास्त वाटतं ना.
हा, अजून जास्त चांगला दिसणार. मस्त आहे मकर हा खूप.
मस्त मकर आहे बघ, पूर्ण eco friendly makhar आपण हे पाहतोय. जसं आपण पुढे जाऊ ना तसं काही ना काहीतरी वेगळं. आता हा पेपरच वेगळा आहे हा ना,
हा, हे पेपर मध्ये बनवलेलं आहे, म्हणजे पुठ्ठ्यावरती एक वेगळा पेपर येतो, हा तो लावलेला आहे.
पेपरच बनवलाय ना वेगळा आणि काम केलेलं आहे छान. आणि सर्वात महत्वाचं सोबर भारी ना एकदम मस्त.
सिंपल सोबर भारी.
आता समोर बघताय तुम्ही म्हणजे ना एकदम काहीतरी वेगळं जबरदस्त.
अष्टविनायक आहेत
बघा, दोन साईडला दोन मंदिर आहेत. काय सांगाल साधारण आपल्या?
हे. ऍक्च्युली हे आमचं ह्या वेळेचं USP आहे.
हा
सो अष्टविनायक म्हणून आम्ही अष्टविनायक पूर्ण वरती लावलेले आहेत आणि हे मोठं मकर आहे. ह्याच्यामध्ये तुमच्याकडे 3-3.5 फुटाची मूर्ती आरामात बसेल, आरामात.
आरामात बसेल ना, ज्याच्याकडे जागा मोठी आहे त्यांना मस्त आहे ना.
त्यांना नक्कीच नक्की. आणि ह्याच्यामध्ये इनबिल्ड लाईट्स आहेत, सो लाईट्स पण काही नाही, सगळं त्याच्याकडे लाईट काहीच लावायची गरज नाहीये.
हा, तुम्ही अगदी सर्वीकडे लाईटचा यूज केलेला मखर बिखर सर्वीकडे लाईट आहे.
हा जो आहे ह्याच्यामध्ये लाईट चेंज होत राहते आतमधूनच, आणि त्याला एक तो रिमोट दिलेला आहे, त्याच्याने पण तुम्ही चेंज करू शकता.
ओके, हा मस्त आहे ना. ओके, चेंज करू शकतो आपण ना. मस्त उपयोग केला का, भारी भारी.
खूप सुंदर बनवले. हा,
आपण मगाशी तो एक मस्त महलचा काचेचा बघितला, तसं मिरर नंतर आपण ह्यात हे बघतोय.
लाईक लाईक हा,
अरे जबरदस्त, बघा जेवढे बघाल ना तेवढे कमी आहे का. हे बघा, ही त्यामध्ये छोटी साईज आहे ना आपण बघितली त्यामध्ये, ही छोटी साईज आहे.
शीश महल. हो हो, त्याच्यामधली ही छोटी साईज आहे. हे लाकडामध्ये मंदिर आहेत मोठी.
त्यानंतर हे लाकडाचे आहेत ना सर्व मंदिरात ना. यावर्षी मला तर वाटतं खूपच तुम्ही यावर्षी अपडेट केलं नवीन आहे. हा, एवढे मकर मोठे बघायलाच नाही मिळत कुठे.
हा, व्हरायटी आम्ही वाढवल्या त्या वर्षी. हा, <laughs>
ह्याच्यात तर किती फुटाचा बाप्पा बसेल आरामात,
ह्याच्यामध्ये नाही म्हटलं तरी 3-3.5 फुटाचा बाप्पा आरामात बसेल, आरामात.
आरामात बसेल ना. बापरे. आणि जर काम कसं केलं फक्त दाखवतो तुम्हाला फक्त.
कारण 4 फुटाचा त्याचा पिलरच 4 फुटाचा आहे.
ओके, हा हे बघा, फक्त काम बघा तुम्ही आणि एकदा विजिट द्या वनमाळी हॉलमध्ये हरदेवाट. हे कसं म्हणजे सिद्धिविनायक टेम्पल साहेब केलं का यावर्षी
हा, तशासारखं केलेलं आहे हे, पण ते पण आम्ही मिरर वर्क आहे केलेलं त्याला.
लुक आणि गोल्डन लुक वाटतो एकदम पूर्ण.
हा,
आणि त्या साईडला त्या वर एक आणि असं साईडला मोदक आहेत, मस्तच आहे.
मोदक.
तर आता आपले समजा पुढे तर म्हणतात ना, तुमच्याकडे बघितलं की द्वारकामाई तुम्ही म्हणले असतात साईबाबांचे,
हा, द्वारकामाई आम्ही ह्या वर्षी बनवली आहे.
या चित्र बघितलं मस्त वेगळं वाटलं. हे बघा जबरदस्त.
ओम साईराम.
तुम्ही ना आता व्हिडिओमध्ये कसं दिसतं माहिती आहे तुम्हाला, पण समोरून एकदम हुबेहूब त्यांनी घरकामाई आणि संदेश दिला, श्रद्धा सबुरी.
खूप खूप सुंदर बनवलंय त्यांनी.
मस्त ना?
आणि कोणाचा हात नाही लागावा म्हणून आम्ही ते वरती ठेवलेलं आहे.
हा, वरती ठेवलंय ना. ओके, ह्याच्यामध्ये आपलं साईज
ह्याच्यामध्ये साईज आहे, एकच साईज आहे, ही एकच साईज आहे.
ही एकच साईज आहे.
ह्याच्यामध्ये एक 2-2.5 फुटाचा बाप्पा आरामात बसेल.
ओके, हा, हे ऍक्च्युली बघा 2.5 फुटाच्या बाप्पाच्या म्हणजे मोठं मकर आहे का, तर तुम्हाला ह्याच्यामध्ये एकच साईज मिळणार आहे बघायला.
हे आहे, हे सगळे मोठे मकर आहेत.
मस्तच आहे बघा, सर्व मोठमोठे मकर आहेत. आता आपण साधारणतः त्या साईडला एक दोन आहेत मकर, आपण ते बघूया. मोस्ट ऑफ आपण म्हणतात ना, खूप सारे यांच्याकडे व्हरायटी आहेत मकरच्या, ते पाहायला. हे समोर बघतोय तर मिरर वाले मकर आहेत, वेगळंच वाटतं.
मिरर वर्क आहे, मिरर आहे.
हा कशामध्ये?
ह्याच्यामध्ये बाप्पाची प्रतिमा दिसणार मागे, हे मिरर लावलेलं आहे प्रॉपर.
हा, मागे. आणि लाईट पण आहे ना बाजूला दिलेली.
हा, लाईट पण आहे आणि त्याचं हे पण आहे, गादी आहे ही.
हा, हे गादी एकदम
पण ही गादी लाईक त्यांनी असं हा
अशी हलकी वाटते ना, म्हणजे आता काय ते फुगवू शकतो ना,
फुगा कसा असतो, हा आम्ही हे आपण हे फुगवू शकतो. जर ह्याचं लूज पडलं की आपण परत त्याच्यामध्ये हवा भरू शकतो.
परत करू शकतो ना. हो का, मस्त ना, कपड्याला शायनिंग बघ इथे भारी, मस्त आहे.
सो घेऊन पण जायला बरं पडतं. आणि हे वेलवेट आहे पूर्ण. हा, आणि अजून एक विठ्ठल रुक्माई आहे इकडे.
ओके, आपण जसं पुढे जातोय ना तसं काही ना काही वेगळं पाहायला मिळतं. आणि आपण आज आता पाहणार होते म्हणजे
हे एक आम्ही विठ्ठल रुक्माई बनवलंय. छोटा मकर आहे पण खूप सुंदर आहे.
छान आहे ना, जय हरी विठ्ठल मेसेज पण दिलाय, वारकरी आहेत समोर आणि हा बॅकड्रॉपला मस्त छान आहे.
हा,
आता ही दादा कुठं आहे ना पूर्ण?
हे सगळे पुठ्ठ्यामध्ये.
ओके, ही साधारण काय रेंज मिळेल आपलं?
ही साधारण आपल्या 2-2.5च्या पुढेच आहे सगळी रेंज.
हा, मस्तच आहे.
जशी साईजेस घेणार तशी रेंज वाढते बस.
हा, छान आहे बघा. आपण वेगळ्या लुकमध्ये मकर बघतोय आपण, हे काहीतरी वेगळेच लुक आहे, व्हाईट मध्ये आहे.
हा, हे सगळे व्हाईट मध्ये आहेत, हे सनबोर्ड मध्ये आहेत खालचे सगळे,
ओके, सनबोर्ड ना. वरती हे जे बघतोय, ओके, याचा पण ही वेगळी थीम आहे साईडला पण.
हे रबर शीट मध्ये आहेत सगळे. हो हो हो, सगळे चमकीवाले आहेत मकर.
तिकडे त्रिशूळ बघतोय, हा, चमकेवाले आणि असे मोठमोठ्या गाद्या आहेत त्यांच्या.
हा,
मस्त, हे पण मोठे आहेत.
खूप सुंदर वाटतं हे मकर ठेवल्याच्या नंतर, ह्याच्यामध्ये बाप्पा बसल्याच्या नंतर.
छान छान आहे सगळी मकर. तर यावर्षी आता म्हणजे मध्ये खूप नवीन तुम्ही आणलंय, तर यामध्ये थोडं ते घर आपण तुम्ही बघा ना, हे घर टाईप काहीतरी केलेलं आहे, तर आपण ते एक जरा बघूया आणि नंतर मग हे बाजूचे नंतर हे बाकी एक मकर बघूया आपण.
हा, हे पण एक आहे सुंदर, हे पण रबर शीट मध्ये आहे.
तर हा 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 पण हा जो कौलारू तुम्ही कौल दाखवलेत आणि उभे म्हणजे कोकणातलं असं घर असं म्हणजे काहीतरी असं वाटतं ना काहीतरी.
हा, घराचा लुक दिलाय त्याला पूर्ण. हा, कोकणातलं घर असं वाड्यामध्ये कसं घर बस कसं
हा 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 पूर्ण म्हणजे फोम आहे का?
फोम आहे, सगळा फोम आहे, एकदम हलका आहे, एकदम म्हणजे एकदम हलका आहे,
पूरा फोम आहे, म्हणजे हलका असणार एकदम पूर्ण. ओके, हे बघा, अरे हा, हे तुम्ही आरामात घरात नेऊ शकता.
फोम आहे.
हे बघा, ऍक्च्युली ह्याच्यामध्ये साईज आपल्याला मिळतील का?
नाही, ह्याच्यामध्ये साईजेस नाही.
ओके, मस्त. हे आपण हे पण देखील हे छान आहे, सनबोर्ड आहेत ना याच्यामध्ये.
आणि ते एक आहे, ते पण सनबोर्ड मध्ये आहेत.
हे या टायमात तुम्ही तुमच्याकडे भरपूर काहीतरी व्हरायटी आहे याच्यामध्ये.
हा, हे श्री गणेशाय नमः हे आपलं हवेली म्हणून आम्ही त्याला संबोधतो.
हा, ओके ओके, म्हणजे ह्या मटेरियलमध्ये खूप आहेत तुमच्याकडे.
आणि हे एक ओम मंदिर म्हणून आहे. सो हे सनबोर्ड आहे आपलं आणि ह्याच्यामध्ये इनबिल्ड लाईट आहे.
ओके, मस्त,
सो तुम्ही हे असंच घेऊन जाऊन ठेवायचं आणि बाप्पा ठेवायचा, लाईट वगैरे काही करायची गरज नाहीये त्याला.
बरोबर, मस्त, छान आहे. हे थोडासा एकदा वेगळं बघतोय की पडद्याचे आहेत ना, हे बघ.
हा, ते थोडे हा असे पडदेच आहेत आणि त्याला पण फ्लावर्सने थोडंसं डेकोरेट केलेलं आहे.
केलेलं आहे ना. हा. म्हणजे इकडे जर जो येईल त्याला त्याच्या परीने काही ना चॉईस करायला मिळेल नवीन काहीतरी ना.
नक्कीच नक्कीच नक्कीच. आमच्याकडे नाही म्हटलं तरी आम्ही लोकांना खूप व्हरायटी द्यायचा प्रयत्न करतो.
हा हा,
आमच्याकडे 500हून अधिक व्हरायटी आहेत.
बापरे.
सो हा अजून आता अजून अजून लागतं. हा आपला होलसेलचा डिस्प्ले आहे.
ओके ओके,
सो आता जर लोक आली तर त्यांना कमी किमतीत मिळते. थोडंसं अजून जेव्हा रिटेलच्या काउंटरला जातो ना, मग तेव्हा प्राइजेस थोड्याशा हाय होतात.
बरोबर. ओके, ऍक्च्युली त्याचा मकर पण थोडे कमी होत जातात आणि रिक्वायरमेंट खूप असते ना.
हा, आणि मकरचे हा क्वांटिटी कमी होत जाते.
हा, हे पण भारी वाटत लाईटीमुळे ना, उठाव दिसतं एकदम ना, 3D look आहे.
सगळ्यामध्ये लाईट्स आहेत.
हा, आणि जाळी आहे, जाळी जर असं मस्त गादी टाईप बनवलं आहे.
हा,
तर मग पण तुझं रुक्माई, विठ्ठल रुक्माई पाहिले तसं त्या शिवशंकर आहेत ना, आणि विठ्ठल माऊली आहे मस्त.
हे शंकराचं आहे खूप. हे शंकर आहे, तिथे फक्त विठू माऊली आहे.
आणि मागे बाजूला तुळस पण दिलेली आहे.
हो हो हो.
हे बघा, मस्तच आहे का,
शंकराचं पण खूप बाप्पा ठेवल्याच्या नंतर तिथे खूप सुंदर, खूप सुंदर दिसत.
छान आहे ना. हा, किती लुक भारी वाटेल ना, छान दिसेल. यावर्षी तुम्ही म्हणजे असं की मागच्या वर्षीचा विचार करून यावर्षी काहीतरी नवीन आणले मार्केटमध्ये ना. तर आता जे आपले येणार आहेत म्हणजे जे प्रेक्षक, त्यांना काय सांगा साधारण असं इकडे येणारे आहेत त्यांना एक खरेदी करायचं आहे.
आमच्याकडे हजारापासून सुरुवात आहे मकरांची. तुम्हाला जसे मकर हवे तसे मकर आमच्याकडे मिळतील. इको फ्रेंडली मध्ये आहेत आपल्याकडे सगळे मकर.
हा
आणि जर तुम्हाला मकर नको तर तुम्हाला फ्लावर्स मध्ये करायचे, जर फुलांमध्ये करायचे तर आपल्याकडे फुलांचं पण खूप सारं कलेक्शन आहे.
हा हा, ओके, तर पाहूया ते जरा.
हा, नक्कीच.
आपण आता पाहणार ते म्हणजे मकर झाल्यानंतर सर्व आर्टिफिशियल फ्लॉवर्स त्यांच्याकडे आहेत आणि त्याच्यामध्ये आपल्याला सर्व लटकन किंवा काय काय पाहायला मिळते, आपण एक एक करून बघूया.
ही सगळे पॅनल आहेत फुलांचे.
हा,
सो तुम्ही फक्त हे सुद्धा घेऊन तुम्ही लावू शकता.
ओके, म्हणजे स्वतः स्वतः डेकोरेशन करू शकता ना, करू शकता ना.
तुम्हाला जसं हवंय, स्वतः हवंय तसं तुम्ही अरेंज करू शकता. जर हे एक 5 फूट आहेत, 6 फूट आहे, 8 फूट पण येतं.
ही साधारण किती फूट असेल तरी? हा, ओके
सो आणि जर तुम्हाला हे नसेल करायचं, तुम्हाला ही सुट्टी फुलं आहेत, जसं तुम्हाला हवंय तसं तुम्ही ते अरेंज करू शकता.
ओके, अरेंज करू शकतो ना.
तुम्हाला हा कलर थीम प्रमाणे तुमच्या तुम्ही अरेंज करू शकता.
बरे, हा,
खूप सारी फुलं आपल्याकडे आहेत, तिथून तिथपर्यंत आहेत.
ओके ओके, चालेल.
बरीचशी व्हरायटी आपण ठेवलेली आहे.
एक अंदाज फक्त मला की जसं की कोणाला जर डायरेक्टली जाऊन करायचं आहे तर एक काय किंमत असावी याची?
पॅनल, हा, हे पॅनलचं कसं असतं, पॅनलची आपली 800 पासून स्टार्टिंग आहे.
ओके, 800 पासून आहे.
हा हो, 800 पासून स्टार्टिंग आहे.
हा हा, ओके, हे असं तुम्ही घरी जाऊन ठेवू शकता, बनवू शकता.
आणि हे एक स्टँड येतं. हा, कितीच आहे?
हा स्टँड आहे आणि ह्याला अशी फुलं लावलेली आहेत.
हा, आणि हे स्टँड एक तुम्हाला एक 1,500च्या आसपास येतं. जशी साईज आहे तशा पद्धतीने स्टँड येतं.
ओके ओके, म्हणजे आपलं स्टँड पण मिळू शकतो
1,500च्या पुढे स्टँड आहे. हा, स्टँड पण तुम्ही घेऊ शकता. हे असं स्टँड येतं.
आणि आपलं आवडीचं हे पण घेतलं झालं काम ना.
हा हो, हे स्टँड घेतलं तर हे पॅनल तुम्ही त्याला लावू शकता.
हा बघा, ओके, युटर्नचं यू आकाराचं आहे.
हा, यू आकाराचा आहे हे. आणि मग हे फक्त तुम्ही असं बाप्पाला ठेवू शकता.
हा,
सो तुमचा एक आरामात 2-2.5 हजारापर्यंत मस्त बाप्पाचं डेकोरेशन होऊन जातं.
मस्तच आहे ना. हा, मस्त आहे. तुमच्या मागे ते बघितलं तर एवढं मोठं आहे, बापरे, हे तर भारी आहे.
हा, हे मोठं आहे. ज्यांना असंच डेकोरेशन फक्त करायचंय, मकर नाही ठेवायचंय, त्यांच्यासाठी हे आहे.
हा, मस्त ना, सुटसुटीत पाहिजे पाहिजे त्यांना मस्त आहे ना?
हा, फक्त.
आणि केवढे मस्त.
इथे तुम्ही फुलं जशी हवी तशी तुम्ही अरेंज करू शकता.
हा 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 स्टँड तुम्ही बोललात ना की असं यू आकारात आहे, स्क्वेअर मध्ये पण आहे.
तसा हा स्क्वेअर आकाराचा आहे, हा स्क्वेअर आहे.
बघा या इकडे आलात ना तुम्हाला स्टँड पण मिळणार आहे किंवा डायरेक्ट रेडीमेड मात्र विकत घेऊ शकतात, बरोबर ना?
हा, हे स्क्वेअर मध्ये आहे.
हा, हे 800 पासून तुमच्या स्टार्ट आहे.
हो, 800 पासून आपल्याकडे स्टार्ट आहे.
आता तुम्ही घेतलं स्टँड, स्टँड घेतल्यानंतर आपण फुलांकडे जाऊ की तुम्हाला तर फुलं घ्यायची आहेत, तर सगळी फुलं आहेत ना आपल्याकडे.
हा, ही फुलं आहेत आपल्याकडे, ही छोटी छोटी सगळी खूप छोटी छोटी फुलं आहेत, सगळ्या प्रकारची फुलं आहेत.
बापरे, आणि सर्व प्रकारचे आहे.
हे सगळ्या लड्या आहेत फुलांच्या.
हा, आर्टिफिशियल फ्लॉवर्स ह्या माळा आहेत सर्व.
सो ह्या लड्या आहेत. हा, ते मॅट आहेत, लटकन आहेत.
ओके, मस्त. ह्याची आपल्याला साधारण किती किंमत होईल अंदाजे?
ह्याची साधारण 500च्या पुढेच सगळे आहेत. जसं तुम्ही जेवढं साधं घेताल तिथनं तुमची सुरुवात आहे.
हा, त्याची सुरुवात आहे ना.
हो,
छान छान आहे बघ. मस्त. हे पण बॅकड्रॉपला यूज करतो ना, मस्त आहे ना, लावू शकतो आपण.
हे मॅट आहेत. हे मॅट तुम्ही मागे लावू शकता, डेकोरेट करू शकता. तुम्हाला हवे तेवढे ऑप्शन पाहिजे ते तुम्ही करू शकता.
त्यावर्षी ऑप्शन यावर्षी आहे.
खूप सारे ऑप्शन्स तुम्हाला आमच्याकडे अवेलेबल होतील.
बरोबर बरोबर.
आणि ह्या लटकन आहेत.
आता आपण बघतोय ते लटकन आहेत ना, गोंड्याचे लटकन आहेत आणि ऑरेंज, येलो, मस्त मस्त आहे बघ.
हा, गोंड्याच्या लटकन आहेत, मोत्यांच्या आहेत, आर्टिफिशियल फुलांच्या आहेत.
हे लटकन आहे ते पण लटकन आहेत ना,
हा, सगळ्या लटकन आहेत. त्या मोठ्या लटकन आहेत.
ते मोठे आहेत.
हा, ह्या छोट्या लटकन आहेत.
ओके, एक अंदाजे फक्त एक छोट्या लटकन पासून आपण किंमत
एक 100-150 पासून लटकनची सुरुवात आहे.
सुरुवात आहे आणि जसं जास्तीत जास्त आपल्याकडे
जेवढं जशी तुम्ही साईज मोठी घेणार तशी त्याची प्राइस
तशी त्याची किंमत असेल ना. आता सिंगलचं फुल मी एखादं घेतलं त्यातलं काय किंमत आहे सिंगल फुलाची?
वाढेल. सिंगल फुलाची 5 रुपयापासून सुरुवात आहे.
सुरुवात आहे ना, 5 रुपयापासून सुरुवात आहे.
हो,
जसं तुम्ही तुम्हाला जर जसं फुल वेगळं असेल तसे त्याची प्राइस पुढे एक 5-10 रुपये अशी होईल पुढे.
हा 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 हो, फुलांची किंमत 5 पासून सुरुवात आहे.
तर हे एवढे त्यांनी ठेवलेले आहे बघा क्वांटिटीमध्ये, आणि मी तुम्हाला म्हणजे जे तुम्हाला आवडेल ते तुम्ही घेऊ शकता. मस्त आहे, भारी आहे, मस्तच आहे.
हा, ठीक.
आता आपल्याकडे हे बघा.
कुठले रिंग? हा, हे वाले रिंग पण आपल्याकडे आहेत. हे आपण ह्या वर्षी मागवलेत.
ओके, हा, लटकन सारखंच आहे ना, लटकनच बोलू शकतो ना, लटकनच बोलू शकतो ना.
सो हे आहेत, ह्याच्यामध्ये छोटे पण रिंग आहेत. लाईक हा लटकनच बोलू शकतो, पण हे आता हा त्यांनी थोडस वेगळं केलेलं आहे.
मध्ये ही आहे ती घंटी आहे. हा हा हा, ओके.
सो आपण ह्या वर्षी हे पण बनवले.
ठीक आहे. साधारणतः जोडी घेतली तर किती?
हे साधारण कितीपर्यंत आहे? छोटं वालं आहे ते. हा, एक 150 पासून सुरुवात आहे.
150 पासून सुरुवात होईल ना सिंगल ही जोडी?
नाही, जोडी.
हा
जसं जेवढं जसं मोठं घेणार तशी प्राइस वाढेल हे.
हा, हे बघ, ही 150 रुपये जोडी असेल ना साधारण.
हा,
हे बघा, असं आहे. म्हणजे तुम्हाला जोडी घेतली तर म्हणजे आजोबा बाजूला डेकोरेशन करताय दोन्ही साईडला.
हो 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 हो
तर मस्त, म्हणजे आपलं टोटली आर्टिफिशियल फ्लॉवर्स तुम्ही दाखवलात, म्हणजे मकर तर आहेत आपल्याकडे, पण आपल्याला हे पण पाहायला मिळालं ना, मस्त.
हो हो.
तर समजा आता एखाद्याला इकडे यायचं असेल तर आपला वनमाळी हॉल तर फेमसच आहे म्हणा, तरी पण यायचं असेल तर काय सांगाल ऍड्रेस?
हा, आपल्या दादर स्टेशन पासून अगदी 5 मिनिटाच्या अंतरावरती आहे, छबिलदास गल्लीमध्ये, दादर स्टेशन वेस्ट.
हा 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 हा
तिथे उतरलात तुम्ही ना तर तुम्हाला वनमाळी हॉल कुणालाही विचारा, वनमाळी हॉलला hardev arts म्हणून आपलं एक्झिबिशन लागतं.
हा हा हा,
सो तुम्ही इथे या आणि तुम्हाला हवी ती खरेदी करा.
चालेल, नक्की. तर आपल्याकडून खूप छान माहिती मिळाली, त्याबद्दल मनापासून धन्यवाद.
Thank you.